नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या प्रसाद शिंदे या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहेत, सबस्क्राईब करा म्हणजे जास्तीत जास्त आपला चॅनल ग्रो होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे निळवंडे धरणातील उजव्या कालव्याचा हा व्हिडिओ आहे. तर तब्बल 53 वर्षानंतर या पाटाला पाणी आलं आहे आणि या पाटाला पाणी आल्यानंतर या लाभ क्षेत्रातील, या पाटाच्या लाभ क्षेत्रातील शेतकरी वर्गाने या पाण्याचं पूजन करून तसंच गुलालाची उधळण करून व महिला व पुरुष पाण्यात उतरून डीजेच्या तालावर नाचून या पाण्याचं स्वागत केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता JCBवर बसून लोक या पाटाला पाण्याला पाहत आहेत आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे जे मंडळी आहेत, शेतकरी वर्ग आहेत, ते पाण्यात पोहत आहेत. या पाटाला खूप दिवसापासून प्रतीक्षा होती या क्षेत्रातील शेतकऱ्यांना या पाटाला पाणी यावं. त्यानंतर या प्रथमच या पाटाला पाणी आल्यानंतर या प्रकारे शेतकऱ्यांनी हा पाण्याचं स्वागत केलं आहे. असा जल्लोष या शेतकऱ्यांनी केला आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पाण्यात उड्या घेत आहेत. मित्रांनो, यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे लोक पाटाचं पाणी पाहायला गर्दी केली. राजकीय नेते मंडळींनीही या पाण्याचं पूजन करून या पाण्याचं स्वागत केलं आहे. मित्रांनो, पाण्याचं किती महत्त्व असतं या व्हिडिओतून अधोरेखित होत आहे. या व्हिडिओत पहा, पाटाला नेटकंच प्रथमच पाणी आलं आहे. यानंतर या पाण्यात नारळ तसंच गुलाल उधळून तुम्ही पाहू शकता कसे लोक नाचत आहेत. महिलाही समोर दिसत आहेत. झेंडे घेऊन, भगवा झेंडा घेऊन या महिला व पुरुष डीजेच्या तालावर नाचत आहेत. छोटे शाळेतले मुलंही नाचताना दिसत आहेत. वयाचं बंधन न पाळता शेतकरी वर्ग डीजेच्या तालावर नाचताना दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे, तुम्ही पहा कसे दोन मित्र, वयोवृद्ध माणसंसुद्धा या पाण्यात नाचत आहेत व आनंद घेत आहेत. ते पहा, महिलासुद्धा किती आनंदी आहेत.
असा आनंद, असा जल्लोष शेतकऱ्यांसाठी खरंच खूप मोठं वरदान ठरलेलं आहे हे पाटाचं पाणी या क्षेत्रातील. आपण व्हिडिओत पाहत आहेत, पण स्वतः आपण तिथे असतो तर अजून त्या शेतकऱ्यांचा आनंद कळाला असता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.